काय आहे,
काल मोठी घडामोड घडली. माणिकराव कोकाटे यांचे जी मंत्री जे पद आहेत ती काढून अजित पवारांना देण्यात आली. बिन खात्याचे मंत्री आता माणिकराव कोकाटे आहेत. राजीनामा अजूनही घेतलेला नाही, शुक्रवारपर्यंत
कोणाला कोणाला वाचवायचा प्रयत्न होतो? ज्या विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या चाळीस आमदारांच्या अपात्रतेच्या बाबतीमध्ये ज्या तडकाफडकी निर्णय घेतला, सुनील केदार यांच्या बाबतीत तडकाफडकी निर्णय घेतला, वेगळी केस नाहीये. पण महाराष्ट्रातले Ajit Pawar गटाच्या एका मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा होऊन सुद्धा ते अद्याप मंत्रिपदावर कायम आहे आणि त्यांच्या आमदारकीबाबत सुद्धा राहुल नार्वेकर यांनी जे विधान केलेलं आहे, कोर्टाची मूळ प्रत येऊ द्या, अशा कोणत्या मूळ प्रतीवरून त्यांनी इतरांवर कारवाया केल्या, कोणावर केल्या? या राज्यामध्ये भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही किंबहुना देशामध्ये, असे मोदी आणि फडणवीस सांगतात आणि भ्रष्टाचाराला कशा प्रकारे ते उत्तेजन देत आहेत. भ्रष्टाचार आणि ड्रग्जच्या विळख्यामध्ये महाराष्ट्र सापडलेला आहे आणि हे ड्रग्जचं रॅकेट फडणवीस कॅबिनेटच्या मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचल्या तरी फडणवीस गप्प आहेत. महाराष्ट्राची तरुण पिढी ही ड्रग्जच्या विळख्यात पूर्णपणे फसली आहे. विद्यार्थी, कॉलेज, शाळा, आणि हे ड्रग्ज पूर्वी बाहेरून येत होतं, आता महाराष्ट्रामध्ये त्याच्या त्याचे कारखाने उघडले जात आहेत. जी काय गुंतवणूक येणाऱ्या उद्योगाची हीच आहे का महाराष्ट्रात? जे फडणवीस सांगतात की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येणार आहेत, गुंतवणूक येणार आहे, हे ड्रग्जचे कारखाने म्हणजे गुंतवणूक आहे का? महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याच्या भावाचं नाव आलेलं आहे साताऱ्यात. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सातारच्या पोलीस अधीक्षकांवर कारवाई केली पाहिजे. हे जे कोणी तुषार जोशी आहेत त्यांनी कसं आणि कोणाला या ड्रग्स रॅकेटमधून वाचवायचा प्रयत्न केला हे काल आमच्या सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलेलं आहे. ते खोटं असेल तर त्यांनी पुढे येऊन सांगावं. पण या राज्यामधलं ड्रग्स रॅकेट आता सत्ताधाऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचलं असेल आणि तिथून ही सगळी यंत्रणा राबवली जात असेल, त्या महाराष्ट्रात काय राहिलं? बेगुमानपणे झाडं तोडली जात आहेत, हत्या होत आहेत, भ्रष्टाचार होतोय, मंत्री मंत्रीच वॉन्टेड राहतात, मंत्री परागंदा होतात.
मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध होणे, त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि हे ड्रग्जचं रॅकेट, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्रात.
राऊतसाहेब, एका बाजूला माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद जाण्याच्या वाटेवर असताना दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे हे स्वतःच्या मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावतायत असं दिसतंय. काल अमित शहांशी दिल्लीत भेट घेतली आहे.
नाही नाही अमित शहा
प्रफुल्ल पटेल आणि त्यांची जी बाकीचे वरिष्ठ नेते आहेत त्यांना देखील न सांगता ते अमित शहाकडे गेले अशी देखील माहिती आहे.
नाही असू शकेल. अमित शहा हे पक्ष फोडण्यामध्ये पटाईत असतात, माणसं फोडण्यामध्ये, सत्तेचा वापर करून अमिष दाखवून. धनंजय मुंडे मंत्री होतील की नाही याच्याविषयी मी आता सांगू शकत नाही, पण मला असं वाटतं की त्यांना मंत्रिपदी परत स्थानापन्न करणं हे फडणवीस फडणवीसांना सोपं नाही, सोपं नाही. ज्या पद्धतीनं बीडमध्ये धनंजय देशमुख यांचा खून झाला आणि त्याच्यामध्ये हा संतोष देशमुख आणि त्याच्यामध्ये मुंडे यांचं समर्थन असलेल्या गुंडांच्या टोळ्या सहभागी होत्या, याच कारणासाठी त्यांना मंत्रिपदावरून जावं लागलं ना. मग ते कारण संपलं का? अजूनही वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, अजूनही खटला संपलेला नाही. अशा वेळेला ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप आणि गुन्हे होते अशांना परत मंत्रिमंडळात घेण्याचं पाप फडणवीस करतील असं मला वाटत नाही. दोन मंत्री फडणवीस मंत्रिमंडळातले भ्रष्टाचार आणि गुंडागर्दी या आरोपावरून जात आहेत किंवा गेले, हा या सरकारला लागलेला काळीमा आहे. दोन मंत्री गेले एकाच गटाचे. खरं म्हणजे शिंदे गटाचे असे असंख्य मंत्री आहेत, त्यांना तात्काळ बरखास्त केलं पाहिजे. पैशाच्या बॅगा दाखवतायत, पैसे मोजताना दिसतायत, असे असंख्य प्रश्न विषय आहेत. पण devendra fadnavis टप्प्याटप्प्यानं गेम करतील, टप्प्याटप्प्यानं, आणि शेवटचा घाव ते मिंद्यांवरच घालतील याची मला पूर्ण खात्री आहे.
टार्गेट सध्या टार्गेट सध्या अजित पवारांचा पक्ष आहे, कारण धनंजय मुंडे नंतर आता माणिकराव कोकाटे.
तुम्ही ड्रग्ज प्रकरणाचा उल्लेख केलेला आहे, त्यामध्ये जो.
नाही नाही कोकाटे ही हिट विकेट आहे. कोकाटे ही स्वतःच त्यांनी खड्ड्यात उडी मारलेली आहे. जर त्यांची केस आपण पाहिली सदनिका लाटण्याची खोटी कागदपत्र देऊन, ती आताची नाही आहे ना, फक्त योग्य वेळी ती बाहेर आली. ते कसं फडणवीसांमध्ये नक्कीच आहे.
नाही, पण राऊतसाहेब, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोकाटेंना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न दिसतोय, पण तो का असावा असं तुमचं मत आहे?
अजूनही सुरू आहे, अजूनही सुरू आहे. आम्ही भ्रष्टाचारांना पाठीशी घालतो आणि शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहतो, हा संदेश त्यांनी दिला. त्याच्यामुळे सर्व भ्रष्टाचारांनी जे आमदार खासदार नेते आहेत भ्रष्ट, त्यांनी आमच्या पक्षात यावं, तुम्हाला पूर्ण संरक्षण मिळेल, हा तो संदेश आहे. तसं नसतं तर अमित शहा काल धनंजय मुंडेंना भेटले नसते.
अमित शहा काल धनंजय मुंडेंना भेटले, हा सुद्धा तो संदेश आहे. काही करा आणि आमच्याकडे या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हा संदेश महाराष्ट्रात फडणवीस देत आहेत, हा संदेश दिल्लीमध्ये अमित शहा देत आहेत.
ड्रग्ज प्रकरणाचा तुम्ही उल्लेख केला, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत प्रकाश शिंदे, त्यांनी असं म्हटलंय की त्या ड्रग्ज कारखान्याशी माझा काही संबंध नाही.
चौकशी व्हायला काय हरकत आहे? तुषार दोशी पोलीस अधीक्षक यांनी ज्या पद्धतीनं चौकशीतून आणि एफ I R मधून यांची नावं वगळलेली आहेत, काल मला वाटतं पुरेशी माहिती सुषमा अंधारे यांनी दिलेली, त्याच्यावर त्यांनी खुलासा केला पाहिजे. ड्रग्स रॅकेट आपल्या घरापर्यंत पोहोचलाय, तुमची आता पळापळ चाललेली आहे. तुषार दोशी जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचे कॉल रेकॉर्ड तुम्ही चेक करा. मंत्रालयातून आणि उपमुख्यमंत्रीच्या कार्यालयातून आणि नंदगिरीवरून किती आणि कसे फोन सातत्याने जात होते सातारच्या पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात, हे तुम्हाला कळेल. मग का धावाधाव का झाली?
राऊत राऊतसाहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही पवार आणि त्यांचे पक्ष एकत्र येण्याची एकूण प्रक्रिया किंवा तशी चर्चा जोरात आहे. तुमचं काय मत आहे? कारण शरद पवारांचा पक्ष फुटून Ajit pawar बाहेर पडले, वेगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडल्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये, त्यानंतरही असं म्हटलं जातं की भाजपचा पराभव करण्यासाठी काही ठिकाणी हे पक्ष युती करणार आहे.
आता भाजपचा पराभव Ajit pawar कसे काय करणार? हिंमत आहे का? म्हणजे हे हा तर्कच मला पटत नाही की भाजपचा पराभव करण्यासाठी पवार एकत्र येतात, म्हणजे अजित पवारांचं. Ajit pawar हे भाजपचा पराभव कसे करू शकणार जे भाजपच्या युतीमध्ये आहेत किंवा भाजपच्या पालखीचे भोई आहेत, ते भाजपचा पराभव कसा करणार? काही तर्क पटतील अशा पद्धतीने विधानं करणं गरजेचं आहे.
नाही पण
हा, आम्ही राज ठाकरे व uddhav thackeray एकत्र आहेत तो भाजपचा पराभव करण्यासाठी, कारण राज ठाकरे भाजपाच्या कोणत्याही गटात किंवा गोटात नाही, uddhav thackeray नाहीत, आम्ही दोघे एकत्र आहोत. आमची भूमिका स्पष्ट आहे, भाजपचा पराभव करायचा आहे. पण Ajit pawar हे भाजपचा पराभव कसा करतील? eknath shinde भाजपचा पराभव कसा करतील? लगेच तुरुंगात जातील हे. तो विचार जरी मनामध्ये आणला आम्ही तुमच्या विरुद्ध उभे राहू, हे अमित शहांचे पक्ष आहेत.
नाही पण गेल्या
तर महायुतीच्या
राऊत साहेब, राऊत साहेब, प्रताप सरनाईक म्हणत
काळात जे पक्ष राऊत साहेब
बैठकीला नवाब मलिकांचा सातत्याने विरोध केला जातोय.
राऊत साहेब,
धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटतात, मात्र महायुतीच्या ज्या इथे बैठका होतात
हा,
राऊत साहेब हे
तिथे नवाब
राऊत साहेब, राऊत
हे हे हे
मलिकांचा विरोध केला जातो.
नाही, नवाब मलिक हा विषय त्यांचा अंतर्गत विषय,
राऊत साहेब, प्रताप सरनाईक म्हणाले की जर भाजप शिवसेनेची युती झाली नसती तर आमच्यातले अनेक नेते
हे तुम्हाला तरी
आमदार, नगरसेवक.
बाहेर फुटले असते, असं त्यांनी जाहीररित्या हे विधान केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे.
एका मेळाव्यात बोलल्या.
बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदेचा पक्ष पूर्णपणे गिळणार आहे.
आता नाही तर उद्या, पण विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा अस्तित्वात असेल की नाही याच्याविषयी माझ्या मनात पहिल्यापासून शंका आहे.
नाही राऊत साहेब, हे तुम्हाला तरी पटतं का? कारण इतक्या वर्षाचं राजकारण तुम्हीही बघितलं आहे, शरद पवारांना तुम्हीही स्वतः फार जवळून ओळखता. पवारांनी अजित पवारांशी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करणं तुम्हाला कितपत पटतं? जेव्हा पक्षफोडी,
नाही नाही शरद नाही नाही असं आहे की अजित पवारांशी युती करणं म्हणजे भाजपशी हातमिळवणी करणं असं मी मानतो. Ajit pawar हे भाजपचे हस्तक आहेत, त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती करणं हे माझ्या आकलनाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे हात बळकट करण्यासारखं आहे. कारण Ajit pawar हे काही झालं तरी अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाच्याच पाठीशी उभे राहतील. ही त्यांची व्यक्तिगत मजबुरी आहे, त्यांच्या कुटुंबाची मजबुरी आहे. फार मोठ्या तात्विक विचाराने गेलेले नाहीत, ते स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची कातडी वाचवण्यासाठी गेलेले आहेत.
पण तुम्ही आज शरद पवारांना भेटता आहात, काय नेमकं कारण आहे की ही युती होते त्या संदर्भात तुम्ही काही तुमची मतं व्यक्त करणार आहात?
नाही, अनेक विषयां अनेक विषयांवर चर्चा होईल. बरेच दिवस त्यांना भेटलो नाही आजारपणात, ते सातत्यानं मला फोन करत होते, चौकशी करत होते. पण हे जे विषय आहेत या विषयावर मला नक्कीच त्यांच्याशी चर्चा करायला आवडेल.
राऊत साहेब, हा
मुंबईत सोबत येत आहेत, मुंबईत शरद पवारांचा पक्ष सोबत येतो, कारण कालही बैठक झाली, त्यात ते सकारात्मक आहेत ठाकरे बंधू.
नक्कीच आहेत, आम्ही त्याच्याविषयी नक्की विचार करू. पण आता नाशिक असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. कदाचित ठाण्यामध्ये होईल, नाशिकमध्ये काल त्यांच्या पक्षाशी चर्चा झालेली आहे, त्यांच्या स्थानिक नेते आमच्या लोकांशी चर्चा करत होते. आमची काही अडचण नाहीये.
नाशिक नाशिकमध्ये महाविकास आघाडी म्हणून मनसेला पण लढणार तर आहेत, पण तिथे मनसेला सुद्धा सोबत घेणार आहे.
राऊत साहेब, ठाकरे बंधूंचं
मूळ मूळ युती नाशिकला शिवसेना म्हणजे आमची शिवसेना आणि मनसेचीच आहे. दोघांमध्ये चर्चा सुरू आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना. त्यानंतर काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे त्यांचे नेते येऊन सहभागी झाले. काँग्रेस पक्षाकडून संदेश होता की आम्हालाही सहभागी करून घ्या. त्याच्यामुळे आमचे स्थानिक नेतृत्व जे आहे ते त्याच्यावर चर्चा करतायत एकमेकांशी.
राऊत साहेब, ठाकरे बंधू युतीचं
राऊतसाहेब राऊतसाहेब महापौर कोणाचा होणार, मनसेचा का शिव शिवसेनेचा आपल्या, त्याबाबत काय?
काही ना, वेळ आहे ना अजून.
शिवसेना
महापौर पदाचा विचार कशा करतात? महापौर हा शिवसेना आणि मनसे आघाडीचाच होणार, ठाकरे बंधूंचाच होणार आणि तो अस्सल मराठी होणार आणि तो शिवसैनिक होणार.
सर, काल काल की नाही.
राऊत साहेब, ठाकरे बंधू युतीचं काही काल फायनल झालं का? कारण तुम्ही म्हणालात की आजची अंतिम बैठक असेल आणि मूर्त स्वरूप होईल, तर काही
होईल ना. हो, काल उशिरापर्यंत चर्चा संपली असणार, आता कळेल मला.
हा
अधिकृत घोषणा कधी होईल?
होईल आता एक दोन दिवसात.
राऊत साहेब,
शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी निधीचा गैरवापर केल्यामुळे
ठीक आहे.
राऊत साहेब, एक महाराष्ट्रातला
त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
आशिष शेलार आशिष शेलार यांनी
एक महाराष्ट्रातला गंभीर विषय आहे. राऊत साहेब, एक महाराष्ट्र एका शेतकऱ्याला कर्जफेडीसाठी आपली किडनी विकावी लागते. हे अत्यंत गंभीर प्रकरण महाराष्ट्रात उघडकीस आलंय.
आहे ना, आहे ना, आहे ना, किडनी विकावी लागते आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात सगळं आलबेल आहे.
आज सामना संपादकीय आहे.
केंद्र सरकार मनरेगासारख्या योजना जवळजवळ बंद करण्याच्या मार्गावर आहे. रामजीच्या नावानं योजना चालणार नाही. सरकारला शेतकऱ्यांची चिंता नाही. आतापर्यंत हे सरकार आल्यापासून पंधराशेच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. एक किडनी विकण्याचं प्रकरण समोर आलंय, पण असे असंख्य प्रकरण आहेत. devendra fadnavis, eknath shinde, Ajit Pawar हे नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांसाठी हजारो कोटी उडवत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदेचं मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे दहा हजार कोटीचं आहे. प्रत्येक उमेदवाराला ते दहा कोटी रुपये देणार आहे आणि माझी माहिती पक्की असते. विचार करा, नगरसेवक फोडण्यासाठी पाच पाच कोटी रुपये आधी दिले आणि आता निवडणुका लढण्यासाठी दहा दहा कोटी देणार. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्ज फेडण्यासाठी खाजगी सावकाराकडे कर्ज फेडण्यासाठी आपली किडनी विकतो, यांना लाज वाटली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्य मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. त्यांच्या राज्यामध्ये प्रजा, जनता किडनी विकून जगण्याचा प्रयत्न करते. किडनी. धन्यवाद.
राऊत साहेब, तुम्ही जो दावा केला की दहा हजार कोटीचं बजेट आहे,
निवडणुकीच्या तोंडावरती.
आहे ना, आहे ना.
प्रत्येक उमेदवाराला दहा कोटी देणार आहेत, मग अशा नाही पण मग
आणि ते महापालिकेतूनच लुटलेले आहेत आणि महापालिकेच्या ठेकेदारांकडूनच घेतलेले पैसे आहेत. हे पैसे कदाचित आता ड्रग्समधून आले असतील. आता एक नवीन लिंक्स आली आहे ड्रग्समध्ये. एकशे पंचेचाळीस कोटीचं ड्रग्ज जर त्यांच्या घराच्या किंवा रिसॉर्टच्या आवारात सापडतं, एकशे पंचेचाळीस कोटीचं ड्रग्स, त्यानंतर परत पाचगणीमध्ये चाळीस कोटीचं मॅन्ड्रेक्स सापडलंय मोठ्या प्र म्हणजे त्याच परिसरामध्ये सातारा, पाचगणी याच परिसरामध्ये ड्रग्जचे कारखाने का उभे राहिले? कोण याच्या पाठीशी आहे? सरकार कोणाचं आहे? साताऱ्यात हेलिकॉप्टर कोणाचे उडतात आणि उतरतात? हा विचार devendra fadnavis यांनी केला पाहिजे आणि ताबडतोब याची चौकशी करण्यासाठी एक हाय लेवल एसआयटी त्यांनी स्थापन केली पाहिजे.
राऊत साहेब, पण मग एवढ्या मोठ्या पॅकेज पुढे ठाकरे बंधूंच्या युतीचा निभाव कसा लागणार?
सर, दीडशे करोडचा ड्रग्ज पकडा गया है.
लागेल ना, पैसेच आहेत ना.
बाकी काय पाहू की पैशाने मराठी माणूस किती विकला जातोय. त्यांना वाटत असेल की विकला विकला जाईल मुंबईतला. आम्हाला खात्री आहे तो आमच्या बरोबर राहील.
काल मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आहे.
सर, आजकाल आजकाल आशिष
सर, डेढ़ सौ करोड़
सर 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 काल
शेलार हे कवितावरनं टीका करतायत, व्यंगात्मक टीका करतायत. तुमच्यावर देखील त्यांनी कविता करून टीका केली आहे.
करू द्या, करू द्या, करू द्या. ते सांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांना साहित्य, कला, कविता याच्याविषयी त्यांनी सातत्यानं अभ्यास केला पाहिजे. साहित्य संमेलनं, कवी संमेलनं यात त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. सांस्कृतिक उत्सव, चित्रपट उत्सवात त्यांनी सहभाग घेतला पाहिजे. आणि त्यांना कविता आवडतात, मला माहिती आहे, माझे मित्र आहेत ते, त्यांचं वाचन फार दांडगं आहे. कदाचित ते आता कविता आमच्यावर करायला लागले असेल तर त्यांना साहित्य अकादमीच्या पुरस्कारासाठी आम्ही शिफारस करू किंवा राज्याचा पुरस्कार राज्य शासनाचा नक्की मिळेल त्यांच्या पुस्तकांना, कारण हल्ली वशिल्यावरच चालतंय सगळं राज्यात. चला, धन्यवाद.
सर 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 काल काल मंत्रिमंडळात
सर, डेढ़ सौ करोड़ का ड्रग्स पकड़ा गया है और सरकार इस पर चुप्पी साधी है, इसको क्या कहेंगे?
हाँ, महाराष्ट्र में महाराष्ट्र में उप मुख्यमंत्री eknath shinde के भाई के रिसॉर्ट में एक सौ पैंतालीस करोड़ का ड्रग्स मिला है और उसको बचाने की कोशिश चल रही है.
सर, एक मराठी मधला.
जहां से डिप्यूटी सी एम शिंदे आते हैं उस पूरे इलाके में ड्रग्स का बड़ा कारोबार फैल गया है और उनकी पूरी लिंक शिंदे के घर तक पहुंच गई. क्या करते हैं गृहमंत्री devendra fadnavis जी, मुझे बताइए. यही ड्रग्स का पैसा महाराष्ट्र के राजनीति में आया है और यही ड्रग्स के पैसे से विधायक और सांसद को खरीदा गया है और चुनाव लड़ा जा रहा है. अमित शाह जी ने, जो गृहमंत्री है देश के, पूरे देश से ड्रग्स का ड्रग्स को खत्म करने का ऐलान किया है ना, तो जो व्यक्ति आपको मिलने को आता है हमेशा और आप उनको आशीर्वाद देते हो eknath shinde, उनके घर तक ये ड्रग्स का रैकेट पहुंचा है. क्या करेंगे राज्य के गृहमंत्री फडणवीस और देश के गृहमंत्री अमित शाह, मुझे बताइए. Thank you.